अण्णाभाऊ साठे यांचे देशकार्य या विषयावर आपल्याशी बोलणार आहे. अण्णाभाऊ साठे हे गरीब दलित कुटुंबात जन्माला येऊन ज्यांची कीर्ती जगभर पसरली ते अण्णाभाऊ. जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव या उक्तीप्रमाणे शाहीर अण्णाभाऊ साठेंचं कार्य हे दैदिप्यमान असं आहे. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झालेला आहे. आई हे वालुबाई आणि वडील भाऊराव यांच्या पोटी हे साहित्यरत्न जन्माला आलं. सर्वसाधारण दलितांच्या मागासवर्गीयांच्या जीवनात जे दैनंदिन जीवन असतं तेच अण्णाभाऊंच्या वाट्याला आलं होतं. गोरगरिबाची सेवा करणं, मोलमजुरी करणं, प्रसंगी ओझे उचलणं अशा पद्धतीचं कष्टप्राय जीवन ते जगले. त्यांचे वडील भाऊराव सुद्धा खरं तर वाटेगावमध्ये चरितार्थ चालवणं अवघड होत असल्याने ते सुद्धा मुंबईला गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी हमाली करायचा व्यवसाय सुरू केला. हमाली करून हमालीचं काम सुरू केलं आणि त्या कामातून कष्टाला मिळेल तेवढं स्वतःसाठी ठेवायचं आणि घरी पाठवायचं अशा पद्धतीचं त्यांचं जीवन चालू होतं. लहान अण्णाभाऊ सुद्धा बालपणीचे जे कष्टमय जीवन जगत होते, मोलमजुरी करून दुसऱ्याची कामधंदा करून आईला मदत करायचे. आईने वडिलाच्या सांगण्याहून त्यांना शाळेत घातलं, परंतु शाळेमध्ये त्यांचे शिक्षक विद्यार्थी त्यांना चांगले वागवत नसल्यामुळं त्यांनी दीड दिवसातच शाळा सोडली आणि त्यांनी सुद्धा मुंबईची वाट धरली. मुंबईमध्ये जाणं, त्या ठिकाणी कुठंतरी व्यवसाय करणं, नोकरी करणं आणि स्थिर होणं अशा अर्थाने ते मुंबईला गेले. सुरुवातीला पडेल ते काम करायचे, मजुरी काम असेल, कुणाची झाडलोट असेल, त्याचबरोबर हमाली काम असेल, सिनेमातील जे काय पाट्या असायच्या त्या पाट्या पूर्वी गाड्यांना लावून शहरभर फिरवायचे. अशा सिनेमांच्या गाड्या त्याचा गाडा वाहणे आणि पब्लिसिटी करणं यावर त्यांचा चरितार्थ चालायचा. तर त्यातून एक त्यांचा फायदा झाला. त्या फिरतीच्या कामामुळं अण्णाभाऊंची अक्षराची ओळख झाली. ते सगळे पाट्या सुरुवातीला वाचू लागले, रस्त्याची नावं वाचू लागले, काही दिवसांनी मजकूर वाचायला लागले आणि त्यानंतर अस्खलित ते चांगल्या प्रकारचं मराठी लिहू वाचू लागले. मोठं झाल्यावर काम काय असतं, तर मुंबईमध्ये गेलेला माणूस हा मिल कामगार म्हणूनच काम करत असतो. अण्णाभाऊंनी सुद्धा त्यांच्या कार्याला सुरुवात मिल मजदूर म्हणून केली आणि ती इमानी इताबारे करत असताना त्यांचा अमृत डांगे आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाशी संबंध आला आणि त्यांच्यामुळं कामगारांच्या हितासाठी लढणारी संघटना म्हणून त्यात काम करू लागले, महाराष्ट्रभर प्रचार करू लागले. कामगार संघटनेचं लाल बावट्याचं काम ते गावागावात पोचू लागले. ते करत असतानाच त्यांनी कामगारांसाठी, कामगार चळवळीसाठी लाल बावटा नावाचा एक कलापथक सुरू केलं. त्याचबरोबर त्या कलापथक कलापथकातून डफावर थाप मारून जनजागृती करणे, कामगाराच्या हिताचं काम करणं, अशा अर्थाने अण्णाभाऊ साठेंचं काम हे चळवळीत सुरू झालं. आणि मग या दीड दिवस शिकलेल्या अण्णाभाऊ साठेंनी आपली लेखणी चालू केली. कलापथकातून, कामगार चळवळीतून जो अभ्यास झाला त्यावर त्यांनी सुरुवातीलाच लाल बावटा नावाचं कलापथक केलं आणि लाल बावटा कलापथकाच्या माध्यमातून कामगार गाराणं मुंबईच्या चौका चौकातून, महाराष्ट्राच्या कोण्या कोण्यातून सांगायला सुरुवात केली. त्यानंतर पुढचं जे कलापथक आहे ते आकलेची गोष्ट, देशभक्त घोटाळे, बेकायदेशीर, सेठजीचं लग्न, सेठजीचं इलेक्शन, लोकमंत्र्याचा दौरा, अशा अर्थाने त्यांनी कलापथके लिहिली आणि त्या कलापथकातून लोकजागृतीचं काम केलेलं आहे. क्रांतिसिंह नाना पाटील हे त्यांच्याच परिसरातले असल्यामुळं त्यांची ब्रिटिशावर ब्रिटिशाविरुद्ध पत्रिका पत्रे सरकार चळवळ चालू होती आणि ह्या पत्रे सरकार चळवळीतून इंग्रजांचा खजिना लुटणं, गावागावामध्ये इंग्रज सरकारना सळोकी पळोकी करून टाकणं, अशा अर्थाने स्वातंत्र्य लढा त्यांचा एकीकडे कामगार चळवळ, दुसरीकडे स्वातंत्र्य लढा, अशा दृष्टीने त्यांचं कार्य चालू होतं. हे करत असताना सर्वांच्या सर्व महात्म्यांच्या देशभक्ताच्या प्रेरणेतून भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य भेटलं आणि स्वातंत्र्य भेटल्यानंतर त्यांना माहित होतं की स्वातंत्र्य म्हणजे केवळ सत्ता बदल आहे, खुर्चीचा बदल आहे, खरं स्वातंत्र्य नाही. म्हणून सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अण्णाभाऊंनी सुमारे वीस हजार लोकांचा मोर्चा भारताच्या म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेवर नेला आणि त्यांना सांगितलं की आज ये आजादी झूठी है, जन देश की जनता झूठी. त्यामुळं हे स्वातंत्र्याचा खरा अर्थ राज्यकर्त्यांना सांगण्यासाठी त्यांनी स्वातंत्र्याच्या दुसऱ्याच दिवशी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि सरकारचं सरकारच्या डोळ्यात त्यांनी अंजन टाकलेलं आहे. आणि आजही आपण पाहतो की सत्तर वर्ष आपण लोकशाहीमध्ये वावरत असताना सुद्धा आपल्याला खऱ्या अर्थाने आझादी भेटलेली नाही, खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य भेटलेलं नाही, खऱ्या अर्थाने सर्व सामान्य दीनदलितांचा उद्धार अजून झालेला नाही. म्हणून त्यांनी आपलं कामगाराचा लढा देत असताना त्याचबरोबर शाहिरीचा काम त्यांनी शाहीर अमर शेख आणि गवाणकर यांच्या माध्यमातून कलापथक स्थापन करून महाराष्ट्र आणि देशभर पिंजून काढून स्वातंत्र्य चळवळीत योगदानाबद्दल, कामगाराच्या योगदानाबद्दल, शेतकऱ्याच्या योगदानाबद्दल सरकारला त्यांनी जाब विचारलेली आहे. अण्णाभाऊ हे पटीचे शाहीर तर होतेच, परंतु अद्वितीय पद्धतीचे साहित्यिक होते. त्यांच्या साहित्याची तुलना मला वाटतं फार फार थोड्या लोकांशी होऊ शकते, कारण त्यांनी जे लिहिलं ते केवळ एअर कंडिशन मध्ये बसून कल्पना विलास त्यांनी लिहिला नाही, तर त्यांच्या साहित्यातून दीन दुबळ्याच्या जीवनाचं यथार्थ वर्णन केलेलं आहे. त्यांच्या साहित्यातला वारणेचा वाघ, अत्याचार झाल्यानंतर सुडाने पेटलेला तो वारणेचा वाघ वैजंता, खरं तर वारणेचा वाघ आणि वैजंता याही त्यांच्या कादंबरीवर चित्रपट झाला. आवडी, आवडीच्या या कादंबरीवर त्यांचा टिळा लावते मी रक्ताचा हा चित्रपट झाला. माकडीचा माळ ही जी त्यांनी कथा लिहिली त्यावर डोंगरची मैना हा चित्रपट झाला. खरं तर त्यांच्या ज्या इतर कादंबऱ्या आहेत त्यामध्ये अलगुज या कादंबरीवर अशी ही ता साताऱ्याची तरा आणि फकीरा तर आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजलेली त्यांची कादंबरी आहे. त्यावर फकीरा हा चित्रपट तयार झाला आणि फकीराचं जे जीवन आहे त्यांनी बहुजनांच्या वाट्याला कशा प्रकारचं जीवन येतं आणि ते बहुजन कशा प्रकारे बंड करून उठतात अशा अर्थाने फकीरा ही कादंबरी आणि फकीरा हा जो चित्रपट आहे तो सर्वत्र गाजलेला आहे. त्यामध्ये ते काम करत असताना ते म्हणायचे, कामगाराचे सांगता सांगतात ही ही पृथ्वी शेषनागावर तरली नसून कष्टकऱ्याच्या घामावर तरलेली आहे. आणि म्हणून ते कष्टकऱ्यासाठी ते म्हणतात, जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, अंग झाडून निघे बाहेरी, घे बिनीवरती घाव, सांगून गेले मला भीमराव. धनवंतांनी अखंड पिळले, धनवंत म्हणजे भांडवलदार, धनवंतांनी अखंड पिळले, धर्मांधांनी तसेच छळले, मगरांनी जणू माणिक गिळले, चोर झाले साव, जे शोषण करतात ते साव झालेले आहेत, सांगून गेले मज भीमराव. ठरवून आम्हा हीन कलंकित, या जाती व्यवस्थेने आम्हाला ठरवून कलंकित केलेलं आहे. जन्म जन्मी करून अंकित, आणि त्याच पद्धतीने हीन ठरवून त्यांच्या अंकित ठेवलं, त्यांच्या हातात ठेवलेलं आहे. जिने लावून वर अपमानित, अपमानित आमचं जीवन बनवलेलं आहे. निर्मून निर्मून हा भेदभाव सांगून गेले मज भीमराव. एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन चला बापुडती, नव महाराष्ट्रा निर्मून जगती, करी प्रकट निज नाव, करी प्रगट निज नाव, सांगून गेले माझं भीमराव. काम करायचं, कष्ट करायचं, जीवन फुलवायचं असेल तर बाबासाहेबांच्या मार्गाने आपण गेलं पाहिजे असं ते सांगतात. त्याचबरोबर त्यांची शेतकऱ्यांची फार मोठी तळमळ होती. शेतकऱ्यांच्या काम दृष्टीने त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत ते म्हणतात, सावकारशाहीचा भिकारी कुंदा, आरपार खुरपून पाडायचा रेंदा. सावकारशाहीबद्दल त्यांच्या मनात भयंकर तिरस्कार होता, म्हणून तो जो कुंदा असतो शेतातला लवकर उपटत नाही, म्हणून त्याला आरपार तोडून टाका असं ते म्हणतात. दाखवाया बळा उचल रे झळा, बळ दाखवा आणि थोड्या ताकदीने पोलादी पाहून आपला रे शिवारी चला. म्हणजे शिवारी जाताना आपण जसा कुंदा काढतो तसा सावकार आपल्या जीवनातून बाहेर फेकला पाहिजे. भांडवलशाहीचा चिवट केना, केना सुद्धा असाच कुंद्यासारखा चिवट गवताचा प्रकार आहे. भांडवलशाही म्हणजे निघत नाही आपल्या डोक्यावरून. भांडवलशाहीचा चिवट केना वरवर छाटलाय तरी जाईना, आणि जराशी बी शेती पिकू देईना. ते केना काय करतो, तोच वाढतो, पीक वाढू देत नाही. तशा अर्थाने सावकार स्वतःच मोठा होतो, कामगाराला मोठं करत नाही. म्हणून ते म्हणतात, वरवर छाटतोय तरी जाईना, आणि जरा बी शेती पिकू देईना, उपटूनी मुही घाव पायदळी, तोडून आला गेला रे शिवारी चला.
किती पिढ्या आम्ही काढायचं हाल, रोवू आता बांधावर बावटा लाल, काळावर घाल कर हात्यार नीट धर, एकीचा बांधून किल्ला रे शिवारी चला. म्हणजे शेतावर जात असतानाच इथल्या सावकारशाहीला, भांडवलशाहीला उद्ध्वस्त करण्याचं काम ते आपल्या काव्यातून, लेखनातून, शायरीतून ते करतात. खरं तर त्यांनी तमाशाला तमाशाला नावं ठेवतात म्हणून लोकनाट्य हा प्रयोग त्यांनी वापरला. खरं तर तम तमाशा याचा अर्थ तम म्हणजे अंधार आणि नाश म्हणजे नाश करणारा, अज्ञानाचा नाश करणारा तो तमाशा. परंतु त्याला ना लोकनाट्याचं त्यांनी नाव दिलं. आणि मग अकलेची गोष्ट, खापऱ्या, कलंत्री, बिलंदर बहुये, पुढारी मिळाला, पेंग्याचं लगीन, त्याचप्रमाणे देशभक्त घोटाळे अशा प्रकारचे तमाशे करून लोकांमध्ये जनजागृती केली. शेवटी स्टॅलिनचा पोवाडा अशा अर्थाने बऱ्याच गोष्टी त्यांनी यातून सांगितलेल्या आहेत. यामुळं जनजागृतीचा महान साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं देशकार्य केवळ अर्ध्या तासामध्ये आपण सांगू शकत नाही. फार मोठे देशभक्त, देश देशाचे उद्धार करते, देशाचे महान जागृती करणारे साहित्यिक अण्णाभाऊंना त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने हार्दिक अशा शुभेच्छा. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम, नमो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.